स्वतःच्या मुलीचे आपल्या डोळ्यादेखत अपहरण झाल्याने हताश झालेल्या आई वडिलांनी बदनामीच्या भीतीने रेल्वेखाली आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या देवळाली कॅम्प येथे घडली. पण ज्या मुलाने हे कृत्य करून मुलीचे अपहरण केले त्याच्याच घरासमोर मुलीच्या आई वडिलांचा अंत्यसंस्कार नातेवाईकांकडून करण्यात आल्याने खळबळ उडाली. सदरील घटनेमुळे काही काळ तणावाचे वातावरण पसरले होते. मात्र या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की रविवारी दुपारी निवृत्ती खताळे हे आपली पत्नी मंजुळा निवृत्ती खताळे आपल्या मुलीसह भरविहीर गावाकडे जात होते. वाटेत घोटी हायवेजवळ वाजे पेट्रोल पंपासमोर समाधान सोमनाथ झनकर आणि त्यांच्या साथीदारांनी खताळे यांची गाडी अडवली. यानंतर त्यांनी मुलीला आई वडिलांसमोरच आपल्या वाहनात बसवून घेऊन गेले. एकतर्फी प्रेमातून आपल्या 19 वर्षीय तरुण मुलीचं डोळ्यासमोर अपहरण झाल्याने निराश झालेल्या खताळे दाम्पत्यानं भगूर येथील नूतन शाळेमागे गोदाम एक्सप्रेस खाली उडी घेत आपलं जीवन संपवलं. या घटनेची नाशिक रोड लोहमार्ग पोलिसात आकस्मिक मृत्यू म्हणून तर मुलीचे मामा दिगंबर शेळके यांच्या फिर्यादीवरून सिन्नर पोलिसात झनकर आणि त्यांच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आज सकाळी भरविहीर येथे गावकरी आणि नातेवाईकांनी खताळे दाम्पत्यांचा मृतदेह ताब्यात घेऊन झनकर यांच्या घरासमोरच त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. या प्रकारामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. SN न्यूजसाठी शहाबाज शेख.